नमस्कार. श्री हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा बावनव्या वर्षाच्या निमित्त
जय श्री राम.
कुंचोली येथे अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे पारायण कीर्तन सोहळा कुंचेली येथे अति उत्साहाने संपन्न झाला.
जय श्री राम.
दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस, सॉरी, दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते ती दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत दररोज सकाळी अनेक भाविक साधकांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण केले.
जय श्री राम.
या पारायणाचे, ज्ञानेश्वरी पारायणाचे व्यासपीठ प्रमुख शिवाजीराव पाटील खानापूरकर, ज्ञानेश्वर शिंपाळी, Champatrao Dakore पाटील कुंचेलीकर यांनी अनेक साधकांना सोबत घेऊन ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे अठरा अध्यायाचे पारायण अतिउत्साहाने केले.
जय श्री राम.
या पारायणामध्ये अठरा अध्यायाचे पारायण करीत असताना हरिभक्त परमपूज्य शिवाजीराव पाटील इंगळे खानापूरकर यांनी अनेक ग्रंथामध्ये थोडक्यात पारायण करीत असताना त्यांचा सारांश महत्त्व सांगत होते.
जय श्री राम.
तसेच हा पारायण अतिउत्साहाने होत असताना शेवटी पारायणाची सांगता दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अतिउत्साहाने अठरा अध्यायातील अठ्ठावीस ओव्यांचे वाचन करून दीप उत्सवाने सांगता करण्यात आली.
जय श्री राम.
दीप उत्सव करण्याचे कारण मानव जीवनामध्ये पडलेला अंधार, या अंधाराला नष्ट करून प्रकाशाकडे जाण्यासाठी मानवाच्या जीवनामध्ये अनेक अंधारकायमय अंधार अंधारामुळे अनेक नवीन तरुण पिढी आज धार्मिक प्र प्र प्रकाराच्या धर्माच्या रक्षणापासून, धर्माच्या प्रचारापासून अनेक ग्रंथाचे वाचन व्हावे, त्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि परमात्मक भगवंताच्या सेवेमध्ये मन रुजवावं, अशा अनेक धार्मिक भावनेची आणि होत असलेले गढूळ वातावरण शुद्धीकरणा करण्यासाठी हा अखंड हरिनाम सप्ताह गावकऱ्यांच्या सात्विक गुणामुळे आज बावन्न वर्षाच्या परंपरेनुसार कुंचिली गावामध्ये अनेक संतांचे पदस्पर्शाने कुंचिली गाव हे पावन झालेल्या भूमीला आज सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केल्यामुळे अतिउत्साहाने हा कार्यक्रम उत्साहात दीप उत्स ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे आठ दिवस वाचन करून, दीप उत्सव करून या पारायणाचे सांगता करण्यात आली.